सर, एका एका दोन मिनिटामध्ये गाणं संपवतो. फक्त या प्रशिक्षणाचा माझ्या गीताच्या माध्यमातून घेतलेला मी आढावा आहे. टू झिरो प्रशिक्षण केलं, शिक्षण धोरणाला आता मी जाणलं, पाच तीन तीन चार आता समजलं, क्षमता आधारित कौशल्याने सुरू करेल शिकवायला, करू सुरू करेल शिकवायला, क्षमता आधारित मूल्यांकनाने विद्यार्थी लागतील घडायला, क्षमता आधारित मूल्यांकनाने विद्यार्थी लागतील घडायला. स्कॉप आराखडा आता समजला, शाळा सिद्धीला पर्याय आला, समन्वयक सरांनी समजून दिला, वायवळ सरांनी समजून दिला, सहा क्षेत्रे उपक्षेत्रे मानके भरायला, आता पुरावेच द्यावे लागतील विकास आराखड्याला, आता पुरावेच द्यावे लागतील विकास आराखड्याला. सीबीएची आहे किमया भारी, अध्ययन त्रुटी समजतील खरी, विद्यार्थी क्षमता पाहून आता लागेल टीचिंग करायला, लागेल टीचिंग करायला. क्षमता आधारित कौशल्याने विद्यार्थी लागतील घडायला. एस आर टी ने ट्रेनिंग दिले, यवतमाळ डायटनं छान राबविले, राऊत मॅडमनं मार्गदर्शन केले, गावंडे सरांनी प्रबोधन केले. प्रशिक्षण घेऊन एन ई पी समजून जाऊ तालुका स्तराला, जाऊ तालुका स्तराला. कौशल्य आधारित मूल्यांकनाने विद्यार्थी लागतील घडायला. सुलभकांसाठी आहे खास ओळ शेवटची. सर्व सुलभक शिकवतील छान असा आशावाद आहे. एच पी सी ला घेतील समजून, एकमेकाच्या सहकार्याने करती यशस्वी या ट्रेनिंगला, करती यशस्वी ट्रेनिंगला. क्षमता आधारित मूल्यांकनाने विद्यार्थी लागतील घडायला. जिल्हा टीओटीचा आज समारोप झाला, तज्ज्ञ मार्गदर्शकांनी वेळ फार दिला, वायवळ सरांनी समन्वय केला, निरोप घेण्याचा क्षण जवळ आला. ट्रेनिंगच्या हो, ट्रेनिंग घ्या हो, अपडेट व्हा हो, शिका एस एफ एन ई पीला. शाहीर आरडीचे हे शब्द करती यशस्वी जीवनाला, शाहीर आरडीचे हे शब्द करती यशस्वी जीवनाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एका मिनिटाचा वेळ घेतला, पुन्हा एकदा क्षमा मागतो आणि माझी जागा घेतो. मला ज्यांनी ज्यांनी समजून घेतलं, ज्यांनी प्रेम दिलं, जर माझ्या काही चुका झाल्या असतील अगदी मोठ्या मनाने माफ करावा. आणि काही प्रशिक्षणार्थींची आमच्या विशाल गिरी सरांची इच्छा होती पण वेळ मिळाला नाही, त्याबद्दल मला खूप वाईट वाटत आहे. पण नेक्स्ट टाइमला सर निश्चितच गावंडे सर आपल्याला वेळ देतील, याबद्दल एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.